महाशिवरात्री व्रत केल्याने होते मोक्षप्राप्ती मंडळी सत्य शिवा आनी शिव आहे आणि शिव सुंदर आहे म्हणूनच भगवान आशुतोष यांना सत्यम सुंदर असे म्हणतात भगवान शिवाचा महिमा अमर्याद आहे महाशिवरात्री उत्सव दरवर्षी त्रयोदशी तिथी माघ महिना कृष्ण पक्षया तिथीला साजरा केला जातो महाशिवरात्री उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्मप्रेमी हा उत्सव साजरा करतात भक्तिभावाने शंकराचे व्रत केले जाते पण तुम्हाला माहिती आहे का महाशिवरात्री व्रताचे महत्त्व काय आहे चला तर मग जाणून घेऊयात मित्रांनो महाशिवरात्रीच्या दिवशी भक्त जप तपश्चर्या आणि उपवास करतात आणि या दिवशी त्यांना भगवान शंकराचे रूप दिसते या शुभ दिवशी शिवाला देशाच्या कानाकोप्यातील शिवाल्यामध्ये बेलपत्र धोत्रा दूध धी साखर इत्यादींचा अभिषेक केला जातो महाशिवरात्री हा सण देशभरात साजरा केला जातो कारण या दिवशी महादेवाचा विवाह झाला होता महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या साधकाला मोक्षप्राप्ती होते असे आपल्या धर्मग्रंथात सांगितले आहे महाशिवरात्री म्हणजे प्रपंचात राहून माणसाचे कल्याण करणारे व्रत या व्रताचे पालन केल्याने साधकाचे सर्व दुभख वेदना संपतात तसेच मनोकामना ही पूर्ण होतात शिवाची आराधना केल्याने धनधान्य सुख सौभाग्य समृद्धीची कधीही कमतरता भासत नाही भक्तिभावाने आणि भावनेने आत्मसाठी हे आवश्यक केले पाहिजे सप्त लोकांच्या कल्याणासाठी भगवान आशुतोष यांची पूजा करावी भगवान भोलेनाथ नीलकंठ आहे विश्वनाथ आहे हिंदू धर्मग्रंथामध्ये प्रदोषकाल म्हणजे सूर्यास्तानंतर रात्री होण्याआधी दरम्यानचा कालावधी म्हणजे सूर्यास्तानंतर दोन तास चोवीस मिनिटांचा कालावधीला प्रदोषकाल असे म्हणतात त्याचवेळी भगवान आशुतोष प्रसन्न मुद्रेत नाचतात याचवेळी लोकप्रिय भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता यामुळेच प्रदोष काळात भगवान शंकराची पूजा करणे किंवा शिवरात्रीला भगवान शंकराचा जागर करणे फार शुभ मानले जाते आपल्या धर्मात बारा ज्योतिर्लिंगाचे वर्णन केले आहे प्रदोषकात महाशिवरात्री तिला सर्व ज्योतिर्लिंगाचा उद्य झाल्याचे सांगितले जाते